दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आपल्या जिल्ह्यातील विविध गावांमध्ये लाभार्थी सन्मान यात्रा अंतर्गत विशेष जत्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या जत्रेत महायुती सरकारने नागरिकांच्या हितासाठी राबवलेल्या योजनांचा प्रचार व प्रसार करण्यात येणार आहे. याशिवाय अनेक महत्त्वाच्या सरकारी योजनांची नोंदणी देखील केली जाईल. जत्रेतील मुख्य आकर्षण म्हणजे मॅजिक शो, विविध खेळ, मेहंदी कला, चहावर चर्चा आणि मोठमोठ्या एल ई डी स्क्रीनवर फिल्म स्क्रीनिंग या मनोरंजनात्मक कार्यक्रमांच्या माध्यमातून नागरिकांना आनंद मिळवून देताना सरकारी योजनांची महत्त्वपूर्ण माहिती देखील देण्यात येणार आहे. एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून सरकारच्या कल्याणकारी योजनांचा प्रचार केला जाईल, ज्यामुळे लाभार्थींना त्याचा अधिकाधिक फायदा होईल. जत्रेत सहभागी होणाऱ्या नागरिकांना या योजनांबद्दल सविस्तर माहिती मिळेल, तसेच लाभार्थी थेट नोंदणीही करू शकतील. विशेषतः महिलांसाठी आणि युवकांसाठी हे एक महत्त्वाचे व्यासपीठ ठरणार आहे. जत्रेतून नागरिकांच्या प्रतिक्रिया आणि अनुभव ऐकून त्यांचे बाईट्स घेऊन एक बातमी तयार केली जाईल. या जत्रेतील आणखी एक विशेष बाब म्हणजे मोठ्या एल ई डी स्क्रीनवरून थेट सरकारी योजनांची माहिती देणे, विविध योजनांचा आढावा, पात्रता, लाभ आणि नोंदणी प्रक्रिया याबद्दलची माहिती एल ई डी स्क्रीनवर दाखवली जाईल. यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना सहजपणे योजनांची माहिती मिळेल. या जत्रेत सहभागी होण्यासाठी नागरिकांना आवाहन केले जात असून महायुती सरकारच्या जनहिताच्या योजनांचा अधिकाधिक फायदा घेता यावा अशी अपेक्षा आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.